इयत्ता दहावीचा निकाल हा मंगळवारी ऑनलाईन जाहीर करण्यात आला. यात पुणे विभागाचा निकाल हा चौऱ्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के इतका लागला असून यात मुलींचेच वर्चस्व कायम राहिले आहे.
राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये माध्यमिक शालांत परीक्षा अर्थात इयत्ता दहावीच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. या परीक्षेच्या निकालाकडे तमाम विद्यार्थी आणि पालकवर्गाचं लक्ष लागून राहिलं होतं. इयत्ता बारावीच्या निकालानंतर लवकरच इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकालही जाहीर करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आल्यानं सर्वांनाच निकालाचं वेध लागून राहिले होते. निकाल काय लागणार, किती टक्के गुण मिळणार, अपेक्षित गुण मिळणार का, याबाबत विद्यार्थ्यांसह पालकवर्गाची उत्सुकताही वाढीस लागली होती. अखेर मंगळवारी तेरा मे रोजी दुपारी एक वाजता इयत्ता दहावीचा निकाल ऑनलाईन जाहीर करण्यात आला. यात पुणे विभागाचा निकाल हा चौऱ्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के इतका लागला. राज्याचा निकाल हा चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के इतका लागला असून यंदा देखील राज्याच्या निकालात मुलीच टॉपर ठरल्या. निकालात कोकण विभागानं प्रथम क्रमांकावर राहण्याची आपली परंपरा कायम ठेवली. कोकण विभागाचा निकाल हा अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के इतका लागला आहे. सर्वात कमी निकाल हा नागपूर विभागाचा अर्थात नव्वद पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के इतका लागला. राज्यातून पंधरा लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थी परीक्षेत बसले होते. त्यापैकी चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेत. विशेष म्हणजे राज्यातील दोनशे अकरा विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण मिळाले असून दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थी हे काठावर उत्तीर्ण झालेत. मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे शहाण्णव पूर्णांक चौदा टक्के तर मुलांचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे ब्याण्णव पूर्णांक एकतीस टक्के इतकं आहे. एकूण बासष्ट पैकी चोवीस विषयांचा निकाल हा शंभर टक्के इतका लागला आहे.